नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र यामधील इतिहास विषयातील भारतापुढील अंतर्गत आव्हाने या धड्याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. पुस्तकातील पान नंबर चौदा यावर हा स्वाध्याय दिलेला आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक एक ते चार सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने खालील मागण्या मान्य केला. एक, चंदीगड पंजाबला द्यावे. दोन, इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. तीन, सैन्यांमधील पंजाबचे संख्या प्रमाण वाढवावे. चार, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. पुढील प्रश्न दोन, जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर, सर्वांनी धार्मिक जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे गरजेचे आहे. त्यासाठी भिन्नधर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. एकमेकांच्या चांगल्या चालीरीती, सद्विचार आपण स्वीकारले पाहिजेत. आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे आपणास तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत करता कामा नये. धार्मिक सलोखा का बिघडतो, त्याला आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक अशी कोणती कारणे आहेत, अशा प्रश्नांचा आपण शोध घेतला पाहिजे. पुढील प्रश्न तीन, प्रदेशवाद केव्हा बळावतो? उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी आवाजवी अभिमान बाळगण्यातून प्रदेशवाद बळावतो. मी बंगाली, मी मराठी म्हणून इतर प्रांतीयांपेक्षा श्रेष्ठ आहे अशी भावना निर्माण होण्यातून, माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून प्रांताभिमान निर्माण होतो. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांत अभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते तेव्हा प्रदेशवाद बळावतो. विकासातील असमतोलातून प्रदेशवाद वाढीस लागतो. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गैरवापरातूनही प्रदेशवाद बळावतो. पुढील प्रश्न क्रमांक दोन, पुढील संकल्पना स्पष्ट करा. हा प्रश्न आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला आकडा जमातवाद. उत्तर, जमातवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय. जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे दुरभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात, त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन मधीलच संकल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यातील दुसरी संकल्पना प्रदेशवाद, याचं उत्तर आपण पाहूया.
प्रदेशवाद. उत्तर, प्रदेशवाद म्हणजेच आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे, आपल्या प्रदेशाला श्रेष्ठ समजणे आणि अन्य प्रदेशांविषयी कनिष्ठतेची भावना निर्माण होणे होय. अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण करते. त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, का ते लिहा. त्यामधील पहिला आकडा, ऑपरेशन ब्लू स्टार का करावे लागले? उत्तर, एकोणीसशे ऐंशीमध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले. या काळात अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरणसिंग लोंगोवाल करत होते. ते सुवर्ण मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शने करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नैलसिंग भिंद्रानवाले यांच्याभोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये संपादक लाला जगतनारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. या कारणामुळे ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन मधीलच का ते लिहा. त्यातील दुसरा आकडा, जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. उत्तर, संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या दुरभिमानातून भिन्न धर्मीयांचा एकमेकांवरील विश्वास उडतो. हा विश्वास उडाला उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो. समाजातील शांतता धोक्यात येते. धर्माच्या नावाने दंगली होऊन मोठ्या प्रमाणात मालमत्ता आणि जीवित यांची हानी होते. व्यापक राष्ट्रहिताचा विसर पडून फुटीरता वाढीस लागते. या दुहीचा आणि अशांततेचा फायदा शत्रुराष्ट्रे घेतात. म्हणून जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, पुढील संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूपात लिहा. M N F Mizo National Front असा फुल फॉर्म आहे. दोन N N C Naga National Council असा फुल फॉर्म आहे. एन सी सी वेगळं. तीन P L G A People's Liberation Guerrilla Army. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक चार सर्व प्रश्नांची उत्तरे पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.